जालना महापालिका निवडणूक सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीने लढत आहेत. विकासाचे मुद्दे घेऊन पक्ष मतदारांच्या दारादारात पोहोचत आहेत. याच पार्श्वभूमीवर एमआयएम पक्षाने सुद्धा जालना महानगरपालिकेमध्ये एकूण अठरा उमेदवार रिंगणात टाकले होते. यामध्ये एका उमेदवाराची उमेदवारी अर्ज हा बाद झाला असून आता एकूण सतरा उमेदवार जालना महानगरपालिकेमध्ये एमआयएमने रिंगणात उतरवले आहेत. कारण स्वतःला सेक्युलर पार्टी समजणारे महाविकास आघाडीचे पक्ष यांनी एमआयएमचा युतीचा प्रस्ताव नाकारल्याने एमआयएम पक्षाने सतरा उमेदवार आता येणाऱ्या निवडणुकीत उभे केले आहे. या शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजांवर आम्ही ही निवडणूक लढवणार असून तारा सिताराला जोराची टक्कर देणार आहे. तसेच या निवडणुकीत प्रचारासाठी एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्यासह एमआयएमचे आमदार, खासदार सुद्धा या जालना शहरात प्रचार सभेसाठी येणार आहे. या शहरातील नागरिकांना शहराच्या विकासावर योग्य ते मार्गदर्शन करत एमआयएमच्या हातात महापालिकेची सत्ता द्या, आम्ही शहराचा सर्वांगीण विकास करून जालना शहराचा चेहरामोहरा बदलणार आहोत, अशी माहिती एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
एम I am लढणार जालना शहर महापालिका?
जालना शहर महानगरपालिकेमध्ये एम I am पक्ष अठरा जागांवर निवडणूक लढवणार आहे. माननीय इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सेक्युलर पक्षांसोबत युती करण्यासाठी तयार होतो, परंतु सेक्युलर पक्षांनी आमच्यासोबत युती करण्यासाठी नकार दिला. शेवट शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न केले, परंतु काय आहे ते त्यांच्याच मनात आहे की त्यांनी एम I am पक्षाला झटकून दिलेला आहे. आता एम I am पक्ष हा स्वबळावर अठरा जागांवर शहर ना महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहे.
अ, तुमची लढत कोणासंग राहणार आहे?
आमची लढत तारा सितारा विरुद्ध राहणार आहे. तारा सितारा म्हणजे जे प्रस्थापित नेते या जालना शहरामध्ये तीस ते पस्तीस वर्षापासून राज्य करत आहेत आणि लोकांना काहीही सुविधा न देता शहर न नगर परिषदेचे जे भ्रष्टाचार त्यांनी केलेले आहे, भाजप आणि शिवसेना हे प्रमुख विरोधी पक्ष हे आमचे राहणार आहेत आणि त्यांना रोखण्यासाठीच आम्ही इथं मेहनत करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे का जालना शहरातील जनता जनार्दन माईबाप एम I am पक्षाला मतं देऊन भरघोस जास्तीच्या जास्त संख्येने आमचे नगरसेवक या न्याय मंदिरामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, मला सांगा, कुठला मुद्दा घेऊन तुम्ही ही निवडणूक लढत आहे?
मुद्दे या शहरामध्ये भरपूर आहेत. सर्वात मोठा मुद्दा जर तुम्ही जर या शहरामध्ये बघितला तर धुळीचा मुद्दा आहे, स्वच्छताचा मुद्दा आहे आणि पाण्याचा मुद्दा आहे. या दोन्ही नेत्यांनी, दोन्ही तारा सिताऱ्यांनी आम्हाला, आमच्या जनतेला हा विश्वास दिला होता की आम्ही तुम्हाला एक दिवसाआड पाणी देणार, परंतु जालन्याला पंधरा दिवसाआड पाणी येतो, वीस दिवसाआड पाणी येतो. जर आपण बघितलं तर भाग्यनगर आणि प्रीतीसुधानगर तिथं तुम्ही जा तर असं वाटतं की आपण आता दुबईला आलो का स्वित्झर्लंडमध्ये आलो. रोड, नाली, रस्ते, पाणी, पददिवे सगळे चालू आहेत. आणि जर तुम्ही गांधीनगर, वाल्मिकनगर, साळी गल्ली, मोरंडी मोहल्ला, अफगाण मोहल्ला, दुखीनगर, नॅशनल नगर इथं जर तुम्ही गेलं तर तुम्हाला वाटणार की आम्ही जालन्यात नाही, एखाद्या कोणत्या आम्ही खेड्या गावामध्ये इथं आलेलो आहोत. एवढी भकाल परिस्थिती या तारा सितारांनी या शहराची केलेली आहे. याच्यासाठीच एम I am पक्ष हा निवडणूक लढवणार आहेत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, जसे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब सर्व समाजाचे प्रश्न संसदेत मांडतात, त्याच प्रकारे आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन एम I am पक्ष हा या ही निवडणूक लढवत आहे.
एम I एमचे किती फायर ब्रँड नेते जालन्यात येणार आहे प्रचारात?
एम I एमचे सर्वात मोठे फायर ब्रे फायर ब्रँड काय म्हटलं तुम्ही?
Fire brand.
Fire brand, मी तर त्यांना फायर ब्रँड नाही म्हणणार, मी त्यांना आमचे स्फोटक म्हणणार. कारण की बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब झाले, आमचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब हे सुद्धा जालना शहरात येणार आहेत. हैदराबादचे जे जेवढे आमदार आहेत ते सुद्धा या जालना शहरामध्ये प्रचारासाठी येणार आहेत आणि नवीन जे बिहारमध्ये जे आमचे आमदार निवडून आलेले आहेत ते सुद्धा हा जालना शहरामध्ये आमचा प्रचार, पक्षाचा प्रचार आणि जनता जनार्दनला समजवण्यासाठी आणि दाखवण्यासाठी की तुम्ही एम I am पक्षाला इथून निवडून द्या, याच्यासाठी ते जालना शहरात येणार आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.